स्पेशल कटाची आमटी, गुळवणी आहे, गुळवणीच्या वरती थोडं तूप टाकलेलं आहे, पापड आहे, कुरवडी, लिंबू आणि ही स्पेशल पुरणपोळी आहे आणि हा आहे भात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी. होळी आहे म्हणजे पुरणाची पोळी तर नक्कीच असायला पाहिजे. आणि पहिलं म्हणजे होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज होळीनिमित्त आम्ही जे पुरणपोळी बनवलेली आहे ते त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग बघूया आपण कसं कसं पुरणपोळी आमची मिसेस बनवते ते.
हो घेतला, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे आणि पाणी. आपण राईस बनवणार आहोत.
या कुकरला डाळ शिजते, या कुकरला भात शिजतोय. डाळ म्हणजे आपली चण्याची डाळ आहे पुरणासाठी.
डाळ शिजली का बघूया आता आपण. शिजलेली आहे डाळ, आता आपण काढून घेऊयात. हे डाळ आता आपण बाहेर काढून घेतलेले पाण्यातून आणि हे पेजवणे आहे, हे आमटीसाठी वापरणार आहे आपण. हे पेजवण्याची आमटी बनवली ना खूप छान लागते.
काय श्री काय देऊ? आपण आमटी बनवणार आहे, त्यासाठी आपण हे भाजलेला कांदा, खोबरं, शिजवलेली डाळ, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि हे आलं घेतलेलं आहे. वाटण काढलेलं आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हा मसाला आता आपण बारीक करून घेतलेला आहे. ही डाळ पण बारीक करून घ्यायची, पण आपण बारीक करून घेतली. आपण आमटी बनवाय घेतली. तेल घालायचे, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं मीठ टाकणार आहे, मसाला टाकणार आहे थोडा.
मिरची पावडर टाकणार आहे थोडीशी.
चांगलं हे करून हे वाटण काढलेले आहे ते टाकणार आहे.
आणि लालसर कलर येईपर्यंत चांगलं खमंग भाजून घ्यायचंय.
हे चांगलं भाजून घ्यायचंय.
चांगला भाजून घेतलेला आहे. त्याच्यात हे पेजवणी काढलेलं आहे ते ओतायचं. पेजवण्याची आमटी चांगली होते म्हणून फक्त पेजवण्याचीच बनवलेली आहे, पाणी घातलं नाही मी त्याच्यात. हे वेलची कुटून घ्यायची खलबत्त्यात बारीक. हा किसलेला गुळ आहे, ही वेलची बारीक केलेली, हे पुरण, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी थोडीशी हळद टाकायची. हे मिक्स करून घ्यायचंय.
स्टार्ट.
हे पुरण ह्याच्यात बारीक करून घेणार आहे. हे फुलपात्र्यान पटकन असं होतं बारीक. हे पुरण बारीक करून घेतलेलं आहे. फुगाण्यात पोळ्या थांबा.